मला त्यांनी ते पार्सल पाठवलं, तर या पार्सलवरती पूर्ण त्यांचा ॲड्रे ॲड्रेस वगैरे सगळंच आहे. हे बघा, King Rider E V private limited. माझे मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, जे की आपल्या ताम्हिणी घाटामध्ये आपलं चेन स्प्रॉकेट हे तुटलं होतं, त्याचं काम निघलं होतं, ते त्याच्यामुळे आपण सायकल लोड करून जे सायकल चाकणला आणली होती, जिथे की माझा भाऊ राहते. तर तो व्हिडिओ दाखवला मी वर, बघून घ्या शकता.
घाटामध्ये आहे आणि सायकल चालवत होतो, चालवता चालवता डायरेक्ट माय पायडल पायडलच निघून पडलं. हे बा पायडल, हे बा, हे याच्यामध्ये होतं, ते ढिलं झालं. या स्क्रूचे हे बा पुरे पुरे हे थ्रेड गेले. काही समजून नाही राहिलं काय चालू आहे ते. आणि हे बसू बी राहील नाही, आणि जर बसते तर लय लवकर निघू राहिलं. हे बा, हे पहा, आता ताम्हिणी घाटामध्ये आहे.
काहीतरी झाला होता विषय, म्हणून मी सायकल लोड करून आणि चाकणला आणली होती. आणि इथं जे की दुकान आहेत लोकल, इथले एक दोन दुकान, त्यांना मी दाखवलं की माझ्याकडे हे हे जो की रोड बाईकचं हे चेन स्प्रॉकेट मला लागतंय म्हणून. तर हे चेन स्प्रॉकेट मित्रांनो त्यांच्याकडे नव्हतं अवेलेबल आणि ते बोलले की आमच्याकडे नाही आहे म्हणून हे. तर तिथं मला एक रायडर भेटले, जे की किंग रायडर ई व्ही या कंपनीची आपली सायकल यूज करत आहे. ते म्हणले की मी तुला कॉन्टॅक्ट नंबर देतो, हे सगळे पार्ट सेल करतात, जे पण रिजनेबल रेटमध्ये, काही जास्त हे नाही. तर म्हणलं नक्की. तर त्यांचा नंबर घेतला मी ना आणि त्यांना कॉल केला. बघू शकता ते पण
चाकणला गेलो आता, आणि जे आपलं जे चेन स्प्रॉकेट आहे ते जायला आहे. हे बघू शकता, हे पण आणि हे पण इकडल्या साईडनं डग मारू राहिलं, त्याच्यानंतर आपल्याला चेंज करायचं आहे. आणि
इथं गेलो तर इथं भेटलं नाही, पण इथं एक रायडर भेटले, जे की आपले किंग रायडर ई व्ही जे सायकल वापरतात. ते म्हणले की यांचा एक नंबर आहे माझ्याकडे, त्या नंबरवरती तुला जे लागलं ते तू मागवू शकतो आणि ते येऊन जाईल. तर त्यांनी नंबर दिला, आपण त्या नंबरवर कॉल करून बघू आणि ते काय म्हणतात. तर जिओ एअरटेल.
हॅलो, नमस्कार madam, King Rider E V.
हो सर, बोला.
Madam, माझ्याकडे एक रोड बाईक सायकल आहे, तिचं जे चेन स्प्रॉकेट आहे ना तो पूर्ण पूर्ण सेटअप सेटअप लागत होता.
भेटून जाईल ना सर.
बरं बरं. तर मॅडम माझं लोकेशन मी आता सध्या पुण्यामध्ये चाकणमध्ये आहे, तर इथपर्यंत यायला किती वेळ लागेल?
तिथपर्यंत चोवीस घंट्यामध्ये पोहोचून जाईल सर.
एक चोवीस घंट्यामध्ये?
हो.
बरं बरं मॅडम. मॅडम तो पूर्ण सेटअपच पाहिजे त्याचा, जो की म्हणजे त्याला म्हणजे टोटल बत्तीस हे आहेत दाते, म्हणजे हां हां बेचाळीस, सॉरी बेचाळीस, आणि ते पूर्ण पूर्ण त्या सेटअप लागत होतो.
ओके सर, तुम्ही मला काय करा, फोटो वगैरे पाठवून द्या व्हॉट्सअपला.
बरं बरं मॅडम, मी फोटो पण पाठवतो आणि माझं लोकेशन पण टाकतो व्हॉट्सअपवर, म्हणजे जे ॲड्रेस आहे पूर्ण तो.
हो, ॲड्रेस वगैरे टाकून द्या सर.
बरं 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 चालते मॅडम.
हो, चालेल.
ठीक.
Thank you.
तर मित्रांनो आता आपलं त्यांच्यासोबत बोलणं झालं, ते म्हणले की तुम्ही म्हणजे तुमचं जे चेन स्प्रॉकेटचा फोटो आणि माझं तुमचं लोकेशन टाका आणि एक म्हणजे चोवीस घंटेच्या आतमध्ये त्यांची हे पार्सल आपल्यापर्यंत पोहोचून जाईल. फार चांगली गोष्ट झाली आहे, कारण की इमर्जन्सीसाठी. हे पहा आता हे पूर्ण पूर्ण जायलाच आहे. तर बघू आता काय होते चोवीस घंटेच्या नंतर.
तर असं काहीतरी आमचं बोलणं झालं आणि ते बोलले एक म्हणजे बारा ते म्हणजे बारा ते चोवीस तासाच्या आतमध्ये तुम्हाला हे डिलिव्हरी भेटून जाईल. तर त्यांना म्हणलं काही विषय नाही, चालते. तर त्यांनी मला ते हे काल दुपारी आमचं बोलणं झालं, तर आतापर्यंत माझ्याजवळ ते पोहोचलं. आता अकरा वाजले कमी जास्त, तर आतापर्यंत आपल्याला ते प्रोडक्ट आहे ते आपल्यापर्यंत आलं. आणि जे की चेन स्प्रॉकेटचा काय प्रॉब्लेम झाला होता हे पण तुम्हाला एक वेळ दाखवून
स्प्रॉकेट हे इकडल्या साईडनं पुरा पुरा डग मारत आहे आणि इकडल्या साईडनं पण हा डग मारत आहे, जे की याच्यामधल्या आतमधली जी बेरिंग आहे ते बेरिंग कटली,
तर त्याच्यामुळे आपल्याला हे चेन स्प्रॉकेट चेंज करायला लागते. आणि ज्या कंपनीचं आपलं किंग रायडर ईव्ही हे कंपनी आहे, त्यांनी आपल्याला ते पार्सल पाठवलं. एक कमी जास्त चोवीस तासाच्या आतमध्ये ते पार्सल आपल्याजवळ आलं, म्हणजे बारा ते चोवीस तासाच्या आतमध्ये, जास्त टाईम पण नाही लागला. कारण की काल दुपारी आपली त्यांची गोष्ट झाली होती, आज अकरा वाजेपर्यंत ते पार्सल माझ्याजवळ येऊन गेलं. फार चांगली गोष्ट आहे. आणि पार्सल रिसीव्ह करायला दादा गेला होता म्हणून ते व्हिडिओ काढू नाही शकलो मेन म्हणजे. तर मेन रोल असतो म्हणजे आपल्या सायकलमध्ये, बायसायकलमध्ये पूर्ण पूर्ण जो मेन रोल असतो तो चेन स्प्रॉकेटचा असतो. कारण की जर जेवढा चेन स्प्रॉकेट चांगला, जेवढा चेन स्प्रॉकेट म्हणजे चांगला कंपनीचा, तेवढंच बाईक आपली म्हणजे चांगले परफॉर्मन्स करीन मेन म्हणजे. तर असा काहीतरी विषय. तर आपण शंभर टक्के त्या कंपनीवर भरोसा ठेवला, कारण की ते कंपनी आपल्या महाराष्ट्रातली कंपनी आहे मेन म्हणजे. तर तुम्हाला एक वेळ दाखवून पण देतो त्यांनी ते प्रोडक्ट पॅकिंग कसं पाठवलं होतं.
तर भावांनो हे बघू शकता, असं काहीतरी मला त्यांनी ते पार्सल पाठवलं. तर या पार्सलवरती पूर्ण त्यांचा ॲड ॲड्रेस वगैरे सगळंच आहे. हे बघा, King Rider E V private limited, आणि हे सगळं तुम्हाला हे बघू शकता, सगळं सगळं मी स्क्रीनवर पण लावून देईन आणि माझा ॲड्रेस, माझं नाव, माझा फोन नंबर सगळं सगळं यांनी त्याच्यावर ॲड केलं आहे. तर असा काहीतरी हे पार्सल. आणि आता हे तर फक्त आता बसवायचीच देरी आहे, कारण आपल्याच्यानं तर बसणार नाही, आपल्याला दुकानावरच जावं लागेल. तर दुकानावर जातो आणि हे बसवतो आणि तुम्हाला दाखवतो याचं हे, आणि याचा फीडबॅक आहे तो पण तुम्हाला सांगेन. कारण की मेन रोल म्हणजे आपला चेन स्प्रॉकेटचंच आपल्या सायकलमध्ये पूर्ण, कारण की जेवढं चेन स्प्रॉकेट म्हणजे मी तुम्हाला पहिलेच सांगलं, जेवढं चांगलं तेवढी चांगली गोष्ट. तर लगेच जातो आता बसवतो हे आणि तुम्हाला दाखवतो की कसं. दुकानावरती आलो तर हे दादा म्हणले माझ्याकडे चेन स्प्रॉकेट नाही आहे. त्यांना म्हणलं माझ्याकडे आहे, फक्त चेंज करायचं. ते म्हणलं काही विषय नाही, करून देऊ. तर चला आता पहिले हे चेंज करू आणि दाखवतो तुम्हाला चेंज करायची प्रोसेस पण कशी आहे. तर दुकानावरती आलो आणि हे चेन स्प्रॉकेट चेंज करायला ते दादा म्हणले होऊ शकते चेंज. तर चला आता याची अनबॉक्सिंग करून पाहू, जे की आपल्याला किंग रायडर ईव्ही या कंपनीने पाठवलं आहे. जो पूर्ण चेन स्प्रॉकेटचा पूर्ण पूर्ण सेटअप आहे, पुरा पुरा सेटअपच पाठवला त्यांनी आपल्याला. जे की बघू शकता चेन स्प्रॉकेट, त्याच्यामध्ये तो रॉड आणि हे दोन पेडल ते पण पाठवले. हे बघा भाऊ, असं काहीतरी हे त्यांना आपल्याला पूर्ण पूर्ण सेटअप पाठवला. तर चला आता आपण हे चेंज करू. तर पॅकेजिंग तर एक मस्त एक नंबर होती आणि याची क्वालिटी पण चांगली आहे. जे की आता ते पहिलं ते होतं ते सगळं सगळं काढलं. दादा ते कुठं आहे ते पहिला रॉड तो आहे का? तर भावांनो हे बघू शकता, यांनी आपल्याला पुरं साडेआठ ते नऊ हजार किलोमीटर चाललं आहे आणि बेरिंग वगैरे ओकेच आहे. फक्त हे डग का बरं मारत होता दादा मग?
त्याच्या आतमधले बेरिंग खराब झाले.
आतमधलं बेरिंग खराब झालं का? तर भावांनो जो की हा रॉड आहे याच्या आतमधलं बेरिंग खराब झालं, त्याच्यामुळे ते डग मारत होतं. तर हे आता नवीन सेटअप त्याच्यामध्ये आपण अपग्रेड करू राहिलो. तर दादा हे थोडं पुसून घेता का आतमधलं?
ग्रीस.
तर भावांनो हे बघू शकता आपलं नवीन जे की आपला किंग रायडर कंपनीचं आहे आणि आपलं जे जुनं जे की आपल्या रोड बाईकच्या कंपनीचं आहे.
तर मित्रांनो, जे की पॅडल आहे हे पूर्ण चेन पॉकेट ते आपण बरोबर बसून टाकलं प्रॉपर, बघू शकता. आणि त्याच्यामध्ये दोन गुटके ॲड करायला लागले, कारण की याला जे गाले आहेत ते गाले अठ्ठेचाळीस गाले आहेत आणि आपले बेचाळीस होते, त्याच्यामुळे.
आता आणि याची क्वालिटी पण एक नंबर आहे, खरंच जबरदस्त. तर चला आता याला एक वेळ चालून पाहतो आणि त्याचा हे पण सांगतो तुम्हाला की कशी काय चालते. तर तर चला निघतो आता इथून.
तर मित्रांनो, एक तीन ते चार किलोमीटर सायकल चालवत आणली, एक नंबर चांगला आहे. हे जे चेन स्प्रॉकेट आहे ते काहीच अडचण नाही, मस्तपैकी फ्री चालू राहिलं. आणि त्याच्यामध्ये एक अठ्ठेचाळीस हे असल्यामुळे जे की पायडल आहे, पायडल कमी मार लागते आणि सायकल पण चांगली चालू राहिली, स्पीड घेऊन राहिली पहिल्यापेक्षा. आणि आणि आपण त्याच्याहून याच्यावर स्विच झालो आता, जे की अपग्रेड अपग्रेड केलं आपण. तर भावांनो, नक्कीच तुम्हाला जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर नक्कीच जर तुम्हाला काही कोणतं प्रोडक्ट लागलं सायकलबद्दल किंवा जर सायकल लागली तरी तुम्ही वर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला E V cycle, normal cycle सगळ्या जे पाहिजे तसे सायकल भेटून जाईल. तर जर तुम्हाला काहीतरी अपग्रेड लागले ते पण अपग्रेड ते करून देतात, तर नक्कीच वर कॉन्टॅक्ट करा. हर हर महादेव. जर व्हिडिओ चांगला वाटला असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हर हर महादेव, जय महाराष्ट्र.